अहिल्यानगर जिल्ह्यातल्या विविध तालुक्यांमध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला असून राहाता शहरातही बिबट्यानं एका दूध डेअरीमध्ये प्रवेश करत धुडगूस घातल्याची घटना घडली आहे. बिबट्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून दूध डेअरीच्या लॅबमध्ये घुसून बिबट्यानं उपकरणांची तोडफोड केली. शहरातील पंचकृष्णा डेअरी येथे भल्या सकाळी 6 वाजेच्या दरम्यान बिबट्याचा थरार अनुभवायस मिळाला. परिसरात दोन बिबट्यांची झुंज सुरू असतानाच त्यातील एक बिबट्या थेट सुनील सदाफळ यांच्या मालकीच्या पंचकृष्णा दूध डेअरीमध्ये घुसला. कुत्र्यांना चाहूल लागताच त्यांनी जोरात भुंकण्यास सुरुवात केली असता गेटजवळ झोपलेल्या सुरक्षा रक्षकाला जाग आली आणि समोर थेट बिबट्याचं दर्शन झालं. बिबट्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून बिबट्यानं डेअरीच्या लॅबमध्ये प्रवेश करत अनेक उपकरणांची तोडफोड देखील केली. मात्र बाहेर पडण्यासाठी रस्ता मिळत नसल्यानं बिथरलेल्या बिबट्यानं कार्यालयाच्या दरवाजाच्या जाड काचेला धडका देत काच फोडून बाहेर पळ काढला. त्यावेळी बाहेर जमा झालेल्या लोकांवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न या बिबट्यानं केलाय. यात सुदैवानं कुणालाही इजा झाली नसली तरी सदाफळ यांच्या लॅबचं मोठं नुकसान झालंय. राहाता तालुक्यात बिबट्यांचा मुक्त संचार वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून वनविभागानं बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. दूध डेअरीचे मालक सुनील सदाफळ आणि सुरक्षा रक्षकानं घडल्या प्रकाराविषयी अधिक सांगितलंय.
आज राहाता येथे आमची चितळी रोडला पंचकृष्ण डेअरी असून या ठिकाणी पहाटे 5 वाजल्यापासून माझे मोठे बंधू दत्तात्रय सदाफळ यांनी मला फोन करून उठवलं आणि सांगितलं की बिबट्यांचे या ठिकाणी खूप जोराची वाद चालू आहेत, त्यांचे भांडणं चालू आहेत आणि त्या भांडणं करत असताना आमच्या वस्तीवरती माझी डेअरीची जी लॅब आहे पंचकृष्ण डेअरीची, त्यामध्ये एका बिबट्याने सकाळी 6च्या दरम्यान लॅबमध्ये प्रवेश करून अत्यंत दोन बिबटे खूप वाद घालत असताना आमच्या पूर्ण लॅबचं त्यांनी नुकसान केलेलं असून या आमच्या येथील जे सिक्युरिटी गार्ड आहेत यांना सुद्धा फार मोठा धोका झाला. यांच्याजवळ तो बिबट्या गेला होता आणि या भागात नेहमी बिबट्यांचा वावर असतो. तरी माझी शासनाला ही विनंती की या भागातील बिबट्यांना आपण पिंजरात देऊन याची कायमचा बंदोबस्त करावा, जेणेकरून या भागातील शेतकरी रात्री पाणी भरणे असेल, लहान मुलं, परत आमची जी शेतातील जनावरे याला अत्यंत धोका झाला असून आपण लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा, जेणेकरून आपण ज्या आत्ता घटना ऐकत होतो ती आज मी स्वतः प्रत्यक्षदर्शी बघितली, तरी यांना शासनाने कायमस्वरूपीचं एक त्यांचं स्वतंत्र असं त्यांचं बंदिस्त त्यांचा विभाग करावा व आम्हाला या बिबट्याच्या दहशतीतून मुक्त करावं, ही शासनाकडे खरंच ही आमची मागणी आहे. ह्या भागातील नागरिक अत्यंत भयभीत झाले असून लवकरात लवकर बंदोबस्त करावा ही नम्र विनंती.
काय काय म्हणजे बिबट्याने ज्यावेळेस प्रवेश केला नेमकं काय नुकसान आपलं झालंय, किती झाला काय आणि इथं काय तुटलंय आपण?
आपल्या लॅबमध्ये गेल्यानंतर आपल्या लॅबमधले तपासणीचे सर्व जे त्याचे उपक्रम होते, ज्याचे ते साहित्य होतं, ते सर्व त्याने पूर्णमध्ये हैदास घालून तोडलेलं आहे. आणि त्यानंतर त्या बिबट्याने काचेला, दरवाजाला धडक देऊन एक 3-4 वेळेस धडका घेऊन तो दरवाजा तोडून परत त्याने परत हमला आमच्यावर केला होता, परंतु काही याच्यात आम्ही बचावलो. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी ही विनंती.
काय रात्री पहाटे किती वाजता बिबट्या आल्या आणि तुम्ही कुठं झोपलेले होते?
रात्री 5 वाजून 55 मिनिटं बिबट्या आलेला होता आणि मी इथं होतो काय. आणि बिबट्या 5 वाजून 55 मिनिटांनी आल्यानंतर बिबट्याने पहिले आमच्या कुत्र्यावर इथं अटॅक केला. मग कुत्रं तिकडं न पळण्याऐवजी ते माझ्याकडे आलं आणि मला मी थोडा डुकला घेतलेला होता ना, म्हणजे मी किती 5 नंतर थोडा डुकला घेतो, कारण 12 घंटे ड्युटी असते ना, त्यामुळं मी त्याने मला येऊन कानात ओरडलं कुत्रं, मला उठवलं. मग आम्ही दोघांनी मिळून त्याला प्रतिकार केला, आड आड केलं, पण तो तिकडे न जाता लॅबमध्ये घुसला होता. तर लॅबमध्ये 6 वाजून 2 मिनिटांनी गेला होता. तिथं 20 ते 25 मिनिटं तोडफोड केली. नंतर मग 6 वाजून 25 मिनिटांनी तो त्याला बाहेर येण्याला मार्ग नव्हता ना, आत जायला मार्ग होता परंतु बाहेर यायला मार्ग नव्हता. मग त्यांनी काय केलं, 2-3 धडका मारल्या आणि ती काच इतकी हार्ड आहे की ती हातोड्याने लवकर तुटत नाही, पण त्यांनी जंप घेता घेता ते धडका मार मार दरवाजा फोडून बाहेर आले आणि जंप घेऊन मग बाहेर गेला.
त्याच्यानंतर तुम्ही मालकाला कळवलं का?
हा, त्याच्यानंतर मालकाला फोन केला मी आणि तोपर्यंत बाहेरच्या लोकांनी पाहिलेलं होतं, पण ते पलीकडे रस्त्याच्या पलीकडे त्यांची डेअरिंग होण्या इकडे.
त्याच्यानंतर मालकाला सांगितलं का?
मग मालक फोन केल्यामुळे मग मालक तिकडून त्या गेटने आले. तोपर्यंत मग इकडे सोरा जमा झाले. मग तो परत तो आत गेल्यानंतर मी हे गोट केलं, गेट लॉक राहतं ना, ते पण गेट लॉक राहतं, ते पण लॉक राहतं, कारण रात्री या जनावरांमुळे लॉक करावंच लागतं, कोणी येतं जातं. तर मग तो आत गेल्यानंतर मला थोडा सपोर्ट भेटला. मग मी चावी घेतली, लॉक खोललं, गेट खोललं, मग मी बाहेर गेलो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.